काय तुमची पण मटकी मोड आणायला टाकल्यानंतर हाताला चिकट लागते आणि तिचा उग्रवास येतो? चला तर मग बघूया matakila mod आणण्याची सर्वात सोपी आणि साधी पद्धत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात आधी ही मटकी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. इथे मी दोनशे ग्रॅम इतकी मटकी घेतलेली आहे. उसळ बनवायची आहे, यासाठी आपल्याला या matakila mod काढून घ्यायची आहे. एका पाण्याने स्वच्छ धुतल्यानंतर ही मटकी आपण चार ते पाच तासासाठी भिजत घालूया. वातावरण थोडं गरम असल्यामुळे ही मटकी लवकर फुलणार आहे. जर वातावरण थोडंसं थंड असेल किंवा हिवाळा सुरू असेल तर हीच मटकी भिजायला सात ते आठ तास लागू शकतात. चार ते पाच तास झालेले आहे आणि आपली मटकीसुद्धा छान अशी भिजलेली आहे आणि टम्म फुगलेली आहे. जेव्हा तुम्ही मटकी भिजवता तेव्हा यामध्ये पाणीसुद्धा जास्त टाकायचं आणि बाऊल थोडा मोठा घ्यायचा, कारण हे फुगल्यानंतर डबल प्रमाणामध्ये होत असते. भिजवून घेतलेली मटकी आपण एका चाळणीवरती काढून घेऊया. सर्व पाणी निथळू द्यायचं आहे. पंधरा ते वीस मिनटं मी अशाच पद्धतीने इथे मटकी ठेवून घेतलेली आहे. सर्व पाणी खाली निथळण्यासाठी बघा अशा पद्धतीने हे सर्व पाणी यामधलं आपण निथळून घेतलेलं आहे. तुम्हीसुद्धा जेव्हा मटकीला एखाद्या कापडामध्ये बांधता मोड आणण्यासाठी तेव्हा तुमच्या मटकीचा उग्र वास येत असेल किंवा ही मटकी तुमच्या हाताला चिकट वाटत असेल, पण ही पद्धत ट्राय केल्यामुळे ही मटकी हाताला चिटकत नाही आणि याचा उग्र वाससुद्धा अजिबातही येत नाही. एका रात्रीमध्ये या मटकीला अतिशय छान असे मोड येतात. खालती आपण एक स्टीलचा बाऊल ठेवलेला आहे आणि त्यावरती आपण मटकीची चाळणी ठेवलेली आहे आणि या चाळणीवरती आपण ओढणी झाकून ठेवलेली आहे आणि या ओढणीवरती आपल्याला एक स्टीलची प्लेट झाकून ठेवायची आहे. अशाच पद्धतीने हे झाकून आपण रात्रभर ठेवून घेऊया. दुसऱ्या दिवशी बघूया आपल्या मटकीला मोड आले की नाही. यावरची प्लेट बाजूला केलेली आहे आणि यावरची ओढणीसुद्धा आपल्याला बाजूला करून घ्यायची आहे. बघूया आपल्या मटकीला किती टक्के मोड आलेले आहेत. मार्केटमधून जेव्हा आपण मटकी आणतो त्या मटकीलासुद्धा एवढेच मोड आलेले असतात. ही मटकी जेव्हा आपण भिजायला घातली तेव्हा ही मटकी दोनशे ग्रॅम इतकी होती. भिजल्यानंतर ही मटकी तीनशे ग्रॅम इतकी झालेली आहे आणि मोड आल्यानंतर हीच मटकी चारशे ग्रॅम इतकी झालेली आहे. बघा, या सर्व मटकीला एकसारखे मोड आलेले आहेत आणि अजिबातही ही मटकी आपल्या हाताला चिटकत नाही आणि या मटकीचा अजिबातही उग्रवास येत नाही.
आता ही मटकी उसळ बनवण्यासाठी तयार आहे. भिजवलेल्या मटकीपासून चार व्यक्तीसाठी उसळ तयार होणार आहे. हे परफेक्ट प्रमाण आहे. जर तुम्हाला चार व्यक्तीसाठी मटकीची उसळ बनवायची असेल तर दोनशे ग्रॅम मटकी भिजू घालायची आहे आणि अशाच पद्धतीने तुम्हाला याचे मोड काढून घ्यायचे आहे. तुम्ही याच पद्धतीचा वापर करून इतर कडधान्यसुद्धा अशाच पद्धतीने मोड आणून खाऊ शकता, त्याच्या वेगवेगळ्या उसळी बनवू शकता. जर तुम्हाला परफेक्ट स्वयंपाक शिकायचा असेल परफेक्ट प्रमाणासहित तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनवरही प्रेस करा, त्यामुळे माझ्या सर्व व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून सांगाल आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार. पुन्हा भेटू आपण अशाच एखाद्या छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा.